नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांची सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज तुम्ही बघू शकता मी हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. मित्रांनो, हरभऱ्यामध्ये फुलांची संख्या, फुलं टिकवून ठेवणे खूप गरजेचं असतं मित्रांनो. उत्पादन वाढीसाठी फुलांचा खूप महत्त्व आहे मित्रांनो. फुलांचंच फळामध्ये रूपांतर होतं मित्रांनो हरभऱ्यांमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहेत हरभरा वाढीसाठी पाच एकदम टॉप टॉनिक मित्रांनो. मित्रांनो, जर आपण हरभरा लागवड करत असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर आता आपण बघूया मित्रांनो हरभरा वाढीसाठी टॉप फाईव्ह टॉनिक कोणते आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो आपण सुरुवातीला बघू शकतो एकदम स्वस्तात मस्त जे टॉनिक येतं ते येतं टाटा बहार, टाटा या, या कंपनीचं. कारण की बघा टाटाचं प्रोडक्ट हे टाटामध्येच दम आहे मित्रांनो, म्हणून टाटा बहारचे रिझल्टसुद्धा आपल्याला चांगले बघायला मिळतात. खूप वर्षापासून लोक हे टा टॉनिक वापरत मित्रांनो, अजून या टाटा बहारला तोड नाही मित्रांनो. तर टाटा बहारमध्ये असलेले अमिनो ॲसिड आणि पेप्टाइन्स आणि फुलविक ॲसिडमुळे आपल्याला फुलांची संख्या खूप चांगली मिळते मित्रांनो. याचं प्रमाण आहे पंधरा लिटरला चाळीस एम एल आपण याची फवारणी घेऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, टाटा बहारनंतर आपण दुसरं जे टॉनिक आहे ते आहे पी आय या कंपनीचं बायोव्हिटा मित्रांनो. यामध्ये असलेल्या सीवीडमुळे आपल्याला फ्लॉवरिंगची संख्या खूप चांगली मिळते मित्रांनो. आणि यामध्ये बाकीचे अजून घटक आहेत जसे की मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, अमिनो ॲसिड आहे, सीवीड आहे, त्यामुळे आपल्याला याची चांगले रिझल्ट येतात आणि फुलांची संख्यासुद्धा चांगली मिळते मित्रांनो. तिसरं जे आहे मित्रांनो जिवॅग्रो या कंपनीचं सीएफटान. तर मित्रांनो सीएफटानमध्ये ॲमिनोपेप्टाइड असल्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट दिसून येतात मित्रांनो. आणि यानंतर फुलांची संख्या खूप वाढलेली दिसते मित्रांनो. यानंतर आता आपण बघूया सिजेंटा या कंपनीचं इसाबियान. मित्रांनो, इसाबियानमध्ये अमिनोबेस आणि मायक्रोन्युट्रिएंट आहेत, त्यामुळे फवारणी केल्यानंतर याचे सुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण या टॉनिकची फवारणी घेऊन आपण आपल्या फुलांची संख्या, हरभऱ्यांची संख्या चांगली वाढवू शकतो मित्रांनो. यानंतर जे शेवटचं टॉनिक आहे ते बघूया मित्रांनो आपण, फॅन्टॅक प्लस. मित्रांनो, यामध्ये ॲमिनो, विटामिन्स आणि फुलविक ॲसिड आणि जे फुलांच्या वाढीसाठी लागणारे जे महत्त्वाचे घटक आहेत हे या फॅन्टॅक प्लसमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. तो आणि फ फुलांची संख्या खूप चांगल्या प्रकारे वा वाढवू शकतो मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण फुलांच्या वाढीसाठी टॉप फाईव्ह टॉनिक बघितले मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.